Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Relationship. Relationshipचा मराठीत अर्थ नाते, संबंध, परस्पर संबंध, स्नेहभाव, बंधुभाव, जिव्हाळ्याचे संबंध, नाते असणे, भावनिक नाते किंवा शरीर संबंध होत आहे. Relationshipला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have quite a good relationship with my neighbours. दुसरा वाक्य आहे, In any relationship you have to make compromises. तिसरा वाक्य आहे, She has a very close relationship with her sister. चौथा वाक्य आहे, They kept their relationship secret from their parents.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.